दहा लाखामध्ये घर विकायचे. अहो फक्त दहा लाखामध्ये घर विकायचे असे बोर्ड बघितले, टायटल बघितला आपण तर मंडळी सगळं खरं आहे, पण संपूर्ण जी माहिती असणार आहे म्हणजे हे किती बी एच के चे आहे, किती स्क्वेअर फीटचे आहे, पुण्यामधला कुठल्या लोकेशनला हे घर आहे आणि पेपर कसे काय नावावरती होऊ शकतात, ही सगळी माहितीसाठी व्हिडिओ संपूर्ण बघायला पाहिजे. आणि मंडळी तुमचे सुद्धा जुने घर, फ्लॅट आणि प्लॉट म्हणजे जागा त्याची व्हिडिओ जाहिरात करायची असेल तर आमचा नंबर घ्या nine zero two eight seven five zero four double nine. या दहा लाखाचा घराचा व्हिडिओ संपूर्ण बघा. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune property views real इस्टेटचे चॅनल आहे. एक तुम्हाला एक सांगतो मंडळी, व्हिडिओ चालू करण्याच्या अगोदर ह्या प्रॉपर्टीच्या जे संदर्भात सांगण्याच्या अगोदर बघा मंडळी, इस्टेट एजंट ब्रोकरचं काम करत नाही आम्ही. हे का बोलतो माहिती का शाहिद भाऊ, की आपल्याला बघा काल आपण जो व्हिडिओ अपलोड केला होता त्याच्यामध्ये भरपूर लोकांचे कॉल आले, मालक लोकांचे. तुम्हाला आले का नाही सांगा मला.
आले ना.
आणि लोक शाहिद भाऊ काय बोलत होते मला आणि तुम्हाला पण तेच बोलत होते. लोक बोलत होते की ते घर आमचं विकून द्या, आमच्या घराची जाहिरात करा तुम्ही, आणि ते कमिशन असलं काय असलं तुम्ही तुम्ही घ्या. पण तुम्हाला काय वाटतं शाहिद भाऊ, तसं करायला पाहिजे का?
नाही, तसं होत नाही.
आपण सिस्टम आणलेलं आहे शाहिद भाऊ, आपण जे सिस्टम आणलेलं आहे ही जाहिरातीचा सिस्टम तुमच्यासाठी तुमच्या सोयीसाठी आणलेलं आहे. आम्ही बघा मालकनी आम्हाला काही दिलं, त्या व्हिडिओ बनवण्याचे पैसे दिले. बघा तुमचा पण पोट आहे, आमचा पण पोट आहे, आम्ही इथं बसलेले. आता बघायला गेला आम्ही जे बोलतो की स्टेट एजंटचा कमिशन वगैरे काय घेत नाही, ह्याचा अर्थ हे नाही की आम्ही हायवेवरती जगत असेल, बरोबर ना. आम्हाला पोट पाण्याला लागत नसेल किंवा आमचा परिवार नसेल आणि या युट्यूबच्या ह्यानी लय पैसा कमवत असेल, तर मंडळी तसं नाहीये. मंडळी जे ओनर लोक असणार आहे ते जाहिरातीचे जे आमचे जे खर्च असणार आहे, येणं जाण्याचा जे काही असणार आमचा, एवढं कष्ट करून त्यांची प्रॉपर्टी आम्ही अपलोड करणार आहे, त्यांनी द्यायला पाहिजे. मी त्या लोकांना बघा, त्या लोक जे लोक इच्छुक आहे की तुमच्या चॅनलवरती आमच्या घराची जाहिरात करा. बघा ताई दादा, तुमचं घर शंभर टक्के विकलं जाणार आहे. जाणार का नाही विकलं बोला?
प्रयत्न आम्ही करणार आहे आणि तुमचा रेट आणि तुमचं लोकेशन जर बरोबर असणार आहे तर शंभर टक्के तुमचं घर विकलं जाणार आहे.
नाही नाही शाहिद भाऊ, बघा हे कसं आहे मंडळी, आमच्या प्रत्येक व्हिडिओला एक हजारापेक्षा कमी व्ह्यूज जात नाही. वाटलंस चेक करा तुम्ही. प्रत्येक व्हिडिओला कवा प्रॉपर्टीचा व्हिडिओ आला तर दणक्याने दहा दहा वीस वीस हजार लोक बघून घेतात आणि ते लोक येतात का नाही शाहिद भाऊ तुम्ही सांगा, आणि घरं सेल होतात का नाही?
येतात ना, होतात.
मग तुम्ही कसं काय बोलतात की लोकेशन वगैरे, लोकेशन वगैरे मायने आहे. बघा तुमचा रेट पण मायने आहे.
रेट,
तुम्ही उगीच म्हणजे बघा हे हे नंतरची गोष्ट झाली.
कागदपत्र
पण शाहिद भाऊ मला जे बोलायचंय की बघा मंडळी, तुम्ही बघा आमची जाहिरात घेणार, तुम्ही असा नका समजा की आम्ही फ्रीमध्ये करायला बसलेले, फ्रीमध्ये नाही. तुमच्या जुन्या घराची जाहिरात, व्हिडिओ जाहिरात यूट्यूब वरती आपल्या पुणे प्रॉपर्टी व्ह्यू चॅनल वरती करायची असेल, म्हणजे खर्च काही करायचा असेल तर आपण तुमचा व्हिडिओ हा लवकरात लवकर सेल करायचे असेल तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता.
लवकरात लवकर सेल करायचे असेल ही जाहिरात तुम्ही शंभर टक्के घेऊ शकता आणि तुम्हाला ही फायद्याची ठरणार आहे.
बिलकुल
कारण की मार्केटमध्ये भरपूर लोक असे आहेत की आम्ही तुम्हाला कस्टमर देतो, तुम्ही हा पॅकेज घ्या, तेवढ्याचा पॅकेज घ्या, बत्तीस हजाराचा घ्या, पंचवीस हजाराचा पॅकेज घ्या, तो एक महिन्यासाठी असतो. आता तेवढा पॅकेज घेऊनही जरी आपलं प्रॉपर्टी जर सेल झाली नाही तर ते पैसे आपले डुबले जातात.
डुबले जाणार, पक्के डुबले जाणार. मंडळी आपल्या या चॅनलच्या आणि व्हिडिओच्या मदतीने तुमची मी एवढं लिहून देतो की आज बघा असं झालेलं आहे की लोक एवढं आम आम्हाला कॉल आहे, शाहिद भाऊला मला एवढं कॉल आहे की डायरेक्टली जे लोक आहे ना आम्हाला विचारतात, बरोबर ना शाहिद भाऊ, की घर आहे का नाही, हे आहे का नाही.
ज्यांना विकत घ्यायचे आहे ते म्हणतात आहे का, आणि ज्यांना विकायचे आहे ते म्हणतात आम्हाला ही प्रॉपर्टी विकायची आहे.
बिलकुल, पण फ्रीमध्ये काम नाही होणार. बघा फ्रीमध्ये काम करत नाही आणि कोण पण आजच्या घडीमध्ये कोण काय नाही करणार काम. बघा तुम्ही माझा नंबर देतो nine zero two eight seven five zero four double nine. तुमचे घराची जाहिरात, व्हिडिओ जाहिरात करायची असेल तर तुम्ही डायरेक्टली माझ्या नंबरवरती संपर्क करू शकतात व्हॉट्सअपवरती, किंवा शाहिद भाऊचा पण नंबर घ्या.
Seven zero five eight triple six three six three.
बिलकुल. बघा मंडळी, हे जे चॅनल बनलेले ना ऍक्च्युली मध्ये, हे आपण तुमच्या सोयीसाठी बनवलेले आहे, असं नाही की पैसे कमवण्यासाठी. बघा उलट आम्हाला फायदा आहे की आम्ही बरोबर ना शाहिद भाऊ, कवा कमिशन खायला बसलं तर किती कमिशन खाणार आणि दुसऱ्यांमध्ये आणि आमच्यामध्ये फरक काय सापडणार, बरोबर आहे का नाही? सेम सेम होऊन जाणार आहे.
दोन दोन गोष्ट पद्धतीने आणि दोन प्रकारे हे प्रॉपर्टी तुमची सेल होणार आहे. एक, तुम्ही एक रेट देणार आहात आणि दुसरं तुम्ही कमिशन देणार आहात. या दोन गोष्टीमध्ये तुमचा व्यवहार होणार आहे.
बिलकुल
जर तुम्ही म्हणले की आम्ही कमिशन नाही देऊ शकणार तर तुम्हाला एक प्रॉपर्टीचा रेट द्यावा लागणार आहे की बाबा मला याच्या खाली सोडता येत नाही, मी याच्या एवढ्यावर सोडणार आहे. आता त्याच्यावरती मग ती साडेतेरा समजा समजा तुमची प्रॉपर्टीची किंमत तेरा लाख आहे किंवा चौदा लाख रुपये आहे तर ती आम्ही साडे चौदा पर्यंत सेल करणार आणि जी कमिशनची रक्कम तुम्ही आम्हाला देणार आहे तीच कमिशनची रक्कम आम्ही त्या अमाऊंटमध्ये काढून घेणार आहे. जर तसं नाही केलं तर डायरेक्ट तुम्ही व्यवहार ठरवणार आहे, अमाऊंट तुम्ही ठरवायची आहे आणि जे काय आमचं कमिशन होणार आहे ते कमिशन तुम्हाला द्यावं लागणार आहे. अशा दोन पद्धतीने तुम्ही तुमची प्रॉपर्टी सेल पण करू शकता आणि खरेदी करू शकता.
बिलकुल. पण शाहिद भाऊ, मला काय वाटतं माहितीये का, कमिशनवर काम नाही केलेलं परवडणार हो. आता आपल्या
काही काही लोकांची काय असं असतं कासिम भाई, सगळ्यांचीच इच्छा अशी नसती की पण काही काही लोकांचं काय असतं
नाही शाहिद भाऊ, तुम थोडस थोडस ऐका ना, ऐका ना शाहिद भाऊ, काय होतं माहिती का, आपण राहतो इकडं आणि पिंपरीला घर आलं तर तुम्ही घेऊन घेऊन जा, जाऊन दाखवणार का कस्टमरला?
डायरेक्ट
कोणावर भरोसा ठेवणार तुम्ही? मालकावर भरोसा ठेवणार, बरोबर ना शाहिद भाऊ? मी नाही बरोबर आहे, पण शाहिद भाऊ मी ऐका ना, ऐका ना, मी तुम्हाला सांगतो शाहिद भाऊ, असं नाही करायला पाहिजे.
मालकावर भरोसा ठेवणार आणि भरपूर वेळा असं होतं
आपण जे आपले जे कष्टाचे पैसे तेच मी तुम्हाला पहिल्यापासून बोलतो बघा. शाहिद भाऊ आमचे म्हणतात की कमिशन, पण माझं मत असं आहे की कमिशन नको बाबा आम्हाला, दोन टक्के पण नको, चार टक्के पण तुमचं कमिशन नको आम्हाला. जे पाहिजे ना, समजले ना शाहिद भाऊ, व्हिडिओचे जे असणार माध्यमचे जे जाहिरातचे आमचे जे काय असणार आहे तेवढं द्या तुम्ही. पटलं तुम्हाला शाहिद भाऊ?
ते कासिमभाईंचा आणि व्हिडिओ जाहिरातीचा जो प्रश्न आहे, ज्या लोकांना व्हिडिओ जाहिरात करायची आहे, ज्या लोकांना जाहिरातीमार्फत आपली प्रॉपर्टी सेल करायची आहे,
हा नाही नाही हा हा मला शाहिद भाऊचा हेतू कळालं की ऑफिसमध्ये आलेली प्रॉपर्टीचा कमिशन घ्यायचं का नाही, बरोबर ना?
बरोबर आहे
तर मंडळी, का ऑफिसमधली प्रॉपर्टी असणार, आमच्या भागामधली असणार तर त्याचा कमिशन लागू असणार. ओके, पटलं तुम्हाला?
म्हटलं. आणि
आणि बाहेरची असली बघा, आपल्या एक आमच्या एरियाच्या बाहेरची असली तर त्याच्या व्हिडिओ जाहिरातीचे पैसे द्यायला लागणार आहे.
शंभर टक्के तसं आपण पहिलंच ज्यांची प्रॉपर्टी सेल करायची त्या ओनर बरोबर एक मीटिंग घेणार आहोत. त्या मीटिंगमध्ये आपण सर्व गोष्टी ज्या टर्म्स अँड कंडिशन्स, नियम आणि अटी जे आहेत ते सर्व आपण ठेवणार आहे, त्याच्यावर साईन घेणार आहे आणि मगच पुढची जे व्यवहार आहे किंवा जाहिरात आहे ते आपण लोड करणार आहे.
बिलकुल मंडळी,
कुठलीही गोष्ट हवेमध्ये आणि नुसतं फोनवर बोलून होणार नाही, कारण की आम्ही असं भरपूर लोकांना बघितलं की जे आमची जाहिरात, आमचे व्हिडिओ आमच्याशी कॉन्टॅक्ट करून जातात आणि आम्ही भरोशावर त्यांना डायरेक्ट पाठवतो की बाबा चला प्रॉपर्टी सारखी सारखं घेणं होत नाही आणि घर बनणं हे चांगली गोष्ट आहे सर्वांचं, त्यामुळेसाठी आम्ही मदत करतो. पण भरपूर लोक फसवतात, धोका देतात की आमच्याशी कॉन्टॅक्ट केल्यानंतर डायरेक्ट मालकाशी कॉन्टॅक्ट करून परस्पर व्यवहार करून घेतात आणि आम्हाला त्याची खबर खबर पण होत नाही. स्वतः देणारा असू दे किंवा घेणारा असू दे, पण हे दोघांचं संगनमत झाल्यानंतर आमचा विषय तिथं ते दोघं मिळून कट करतात. पण ही चुकीची गोष्ट आहे, कारण की कुठलीही गोष्ट जी आहे ती आज नाही तर उद्या ही बाहेर येतीच आणि त्याचं हे ते भरावंच लागतं. जर तुम्ही कोणाचे एक रुपया जर तुम्ही डुबवला तर शंभर टक्के तुमचे शंभर रुपये हे कुठं जाणार आहेत हे तुम्हाला पण कळणार नाही. त्यामुळे कुठलीही गोष्ट व्यवहार करताना पूर्ण पारदर्शकतेने आणि विश्वासाने पूर्ण करावा, कारण की त्यामध्येच सर्वांचं सुख आहे आणि कुठलीही तळतळाटीची गोष्ट घेऊन कुणी सुखी होणार नाहीये. तर त्यासाठी असं करू नका. आम्ही तुम्हाला कागदपत्रामध्ये तुमच्या पेमेंटच्या बद्दल तुमच्या एक भरोशाचा एक मधला ज्याचे जेणेकरून तुमच्या दोघांमध्ये देणारा आणि घेणाऱ्यांमध्ये वादविवाद होऊ नये कुठल्याही गोष्टीमध्ये, पेमेंटमध्ये असू दे किंवा नंतरचं जे बॅलन्स पेमेंट असणार आहे किंवा डॉक्युमेंटमध्ये काही त्रु त्रुटी असल्यामध्ये त्यासाठी आम्ही तुम्हाला ते हेल्प करणार, मदत करणार आहोत. त्यामुळे तुमच्या व्यवहारामध्ये कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. ह्या गोष्टीची फक्त तुम्ही काळजी घ्यावी.
बघा, शाहिद भाऊची जी तळमळ जी आहे ना ती बरोबर आहे मंडळी. शाहिद भाऊनं जे झालं ना म्हणजे बघ झालेलं शाहिद भाऊ बरोबर घडलेले.
आणि म्हणूनच याच्यावर आमच्या कासिमभाईंनी हाच तोडगा काढलेला आहे की आता आम्हाला कमिशन नको. आता जे बी प्रॉपर्टी आम्ही सेल करणार आहे तुमची, त्याची एक व्हिडिओ जाहिरात जी असणार आहे, तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेले आहेत.
हम्म
जर तुमची प्रॉपर्टी खरंच विकायची आहे तर त्या नंबरवर संपर्क करून संपूर्ण माहिती द्यावी आणि आमची संपूर्ण माहिती घ्यावी आणि त्यानंतर ठरवावं की तुम्हाला प्रॉपर्टी जाहिरात करायची आहे का कमिशन देऊन तुम्हाला प्रॉपर्टी विकायची आहे.
पण ह्याच्यामध्ये कंडिशन ही असणार आहे की मंडळी आमचा जो लोकेशन आहे ह्या साईडचा लोकेशन आहे, इथं आली बघा इकडं या एरियामध्ये आला तुमचा घर, बरोबर ना, तर आम्ही ठरवू शकतो की तुमच्याकडं कस्टमर न्यायचा का डायरेक्टली तुमची व्हिडिओ. पण शाहिद भाऊ मला असं वाटतं की ना बजेंगा बास ना बजेंगी बासुरी, म्हणजे डायरेक्टली आपले व्हिडिओचे हा व्हिडिओचे पैसे, सोपा उपाय
व्हिडिओ जाहिरात हे सगळ्यात सोपा उपाय आहे. आणि पण कसं होतं कासिमभाई माहिती आहे का, आपण जाहिरात करतो, आपण जर कस्टमरने आपल्याला देतो आणि आपली जाहिरात बघून कोणी कस्टमर प्रॉपर्टी घेण्यासाठी जातो आणि ते गेल्यानंतर त्यांच्यामध्ये काही डील होती, त्या डीलला जर कधी जे घेणारा कस्टमर आहे त्यांनी जर न टोकन देता न काय करता कुठल्या गोष्टीमध्ये त्यांनी जर मागं पुढं केलं तर तेव्हा त्या ओनरला खूप त्रास होतो, कारण की एकाबरोबर व्यवहार चालू असतो.
नाही. तुम्हाला ऐका ना शाहिद भाऊ, त्याच्यावरती पण मार्ग आहे. बघा हे तर व्हिडिओ जाहिरातीच करणार आहे. तुम्हाला असं वाटत असेल की आमच्या टीमची हेल्प पाहिजे तर आमचं जे काय असणार आहे जे काय असणार खर्च तुम्ही ते द्यावं, बरोबर ना?
बरोबर,
तुम्हाला मदत पाहिजे असेल तर हे पण उपाय ठेवलेले. बघा, कोण फ्रीमध्ये कोणासाठी करत नाही. तुम्हाला पेपरचं झालं म्हणजे मध्यस्थ, पण एजंट ब्रोकरचं असं समजा नका की तुम्ही कमिशन देणार. तुम्ही एक मित्र म्हणून तुम्ही देऊ शकतात आम्हाला ते पैसे. आम्ही तुमचा संपूर्ण व्यवहार एकदम कायदेशीर रीतीने करून देणार आहे तुम्हाला.
कायदेशीर
तुम्हाला काही टेन्शन घ्यायचं काम नाही. ह्याच्यावरती पण मार्ग काढलेले. पण मी जे मालक लोक आहे, जे आम्हाला कॉल करतात की आमचं घर विकायचं, जागा विकायची, मी त्या लोकांना सांगतो की ताई दादा, कष्ट सगळ्यांना आहे, परेशानी सगळ्यांना आहे, ह्यांना पण आहे, मला पण आहे आणि तुम्हाला सुद्धा आहे, तुम्हाला सुद्धा आहे, मला सुद्धा आहे. आणि बघा, तुम्ही जे विकायला काढलेलं माहिती मला की तुम्ही जे आहे खूप हृदय म्हणजे ना मनावर दगड ठेवून तुम्ही तुमचं घर किंवा प्लॉट आणि फ्लॅट विकू राहिलेले. पण मंडळी बघा, पैसे लागतात, पैशाची गोष्ट येते. स्टार्टिंगला पैसे भरायला लागतात, स्टार्टिंगला खर्च करायला लागतात. तुम्ही आलतू फालतू कुठल्या पण जाहिराती पाठीमागे जाणार, ते लोक पैसे घेतात, पॅकेजेस घेतात तुमच्याकडून. तर मंडळी तुम्ही सांगा मला की आम्ही जे करू राहिलेले योग्य करू राहिलेलं का असंच करू राहिलेलं, तुम्ही सांगा, बरोबर आहे का नाही?
तुम्हाला बरोबर वाटतं काही चुकीचं वाटतं, तुम्ही तुमचं बी ओपिनियन आम्हाला देऊ शकता. पण आम्ही तर आता हे ठरवलेलं आहे की आता कमिशनवर काम न करता आपल्या डायरेक्ट जाहिरातीवर काम करण्यामध्ये फायदा आहे आणि त्रास पण कमी आहे. कारण की तुम्हाला तुमची प्रॉपर्टी सेल करायची आहे, घेणाराला प्रॉपर्टी घ्यायची आहे, तुमच्या दोघांचं डायरेक्ट कनेक्शन होणार आहे. त्यामध्ये कसं होणार आहे की तुम्ही तुमच्या मनाने निगोशिएबल काय करायचं आहे, काय नाही करायचं आहे, कितीमध्ये ठरवायचं आहे व्यवहार, कायचं ठरवायचं आहे, हे सर्व गोष्टी तुम्ही स्वतः करू शकता. आणि जर आमच्याकडे द्यायचं असेल तर तुम्ही आमच्याकडे तुमची प्रॉपर्टीची सर्व देऊ देऊ शकता.
हा व्हिडिओ जाहिराती घ्या, आमच्याकडे द्या. आमचे जे काय कस्टमर आणायला चार्जेस पडणार आहे गाडीचे, जे काय फेरीला पैसे पडणार आहे ते तुम्हाला द्यायला लागणार आहे. मध्यस्थ तर असणार आहे आम्ही, पण एजंट ब्रोकर म्हणून नाही करणार शाहिद भाई, बरोबर ना? आमचे जाहिरातीचे पैसे द्या, बस एवढं बोलणार आहे आपण, बरोबर ना?
बरोबर आहे.
म्हणजे
आता तुमची प्रॉपर्टी जाणं हे सगळं एकदम सोपं आहे.
हम्म
फक्त तुम्ही आमच्याशी संपर्क करा, तुमची प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती द्या, कागदपत्रांची माहिती द्या. आता एक प्रॉब्लेम असा आहे की भरपूर जे पुण्यामधल्या प्रॉपर्टी आहेत, आता भरपूर लोकांचे कॉल आले, त्यांनी प्रॉपर्टीची डिटेल्स दिली, कुणाकडे सातबारा आहे, कुणाकडे सातबारा नाही आहे, कुणाकडे संमतीपत्र आहे, कुणाकडे खरेदी खत नाही आहे, कुणाचा पॉवर ऑफ अटर्नी झालेला आहे, कुणाचा साठेखत झालेला आहे. अशा प्रॉपर्ट्या ह्या पुण्यामध्ये आता विक्रीसाठी जसे आता ते दोन तीन दिवसामध्ये कॉल आलेले आहेत. आणि जसं आमच्या निदर्शनास आलं आहे की भरपूर लोकांना सातबारा नाही आहे, फक्त खरेदी खत दिलेला आहे, ताबा पावती सातबारा साठे खत असं डॉक्युमेंट नोटरीमध्ये करून दिलेलं आहे आणि ती प्रॉपर्टी आता विकता येत नाही. कारण की तुमचा सातबारा नाही तर तुम्ही तुमची प्रॉपर्टी विकणार कशी?
त्या समोरच्याला आपण सातबारा देणार कसा, तर ते आपण देऊ शकत नाही. तर हे सर्व जे व्यवहार आहे पॉवर ऑफ अटर्नीने होणार आहे. तर हे लक्षामध्ये घ्या की जे देणारे आहेत, प्रॉपर्टी विकणार आहेत, त्यांनी गोष्ट लक्षामध्ये ठेवा. जरी तुमचा आज सातबारा आहे तरी आपण जो प्रॉपर्टी आप तुमची खरेदी करणार आहे त्याला आपण सातबारा देऊ शकणार नाहीये. त्यासाठी हे पॉवर ऑफ अटर्नीने आपल्याला व्यवहार करावा लागणार आहे. आणि पॉवर ऑफ अटर्नीने व्यवहार करणं हे ऐंशी टक्के जरी हे लोकांना रिस्की वाटतं, कारण की पॉवर ऑफ अटर्नीची काय व्हॅलिडिटी का व्हॅलिड किती तीन वर्ष आहे, पाच वर्ष आहे, तर त्याच्यामध्ये जर सातबारा झाला नाही तर पुन्हा आपल्याला ते पॉवर ऑफ अटर्नी वाढवावी लागते, परत पुन्हा एकदा खर्च करावा लागतो. आणि त्याच खर्चानंतर जर ओनरच्या जे रिलेटिव्ह असतील किंवा ते वारसी हक्क असेल किंवा वारसा वारस असतील तर त्यांचा प्रॉब्लेम आला तर ते स्वतः जो घेणार आहे त्यांना फेस करावा लागतो. त्यासाठी पॉवर ऑफ अटर्नीने व्यवहार हे ऐंशी टक्के होत नाहीत. वीस टक्के जे लोक प्रॉपर आहेत, ज्यांना ह्या पॉवर ऑफ अटर्नीचे पेपरचे कागदपत्रांची माहिती आहे, ते लोक शंभर टक्के तुमची प्रॉपर्टी खरेदी करणार, पण तो रेट तो असणार तो त्यांचा रेट असणार आहे. त्या रेटमध्ये तुम्हाला ती प्रॉपर्टी सोडावी लागणार आहे. तर हे लक्षामध्ये घ्या की तुम्ही आज मग भलेही म्हणत असाल की माझी प्रॉपर्टीची किंमत चाळीस लाख आहे, पण ती सात बाराची प्रॉपर्टी आहे आणि ती सात बारा आपण समोर देऊ शकतो, तेव्हा ती प्रॉपर्टीची किंमत चाळीस लाख रुपये आहे. जर तुम्ही ती किंमत सा पॉवर ऑफ अटर्नीने विकता तर त्याची किंमत ही पंचवीस टक्के ही कमीने होते आणि पंचवीस टक्के हे आपल्याला त्यामध्ये आपल्याला कमी रे रेट भेटतो. तर ही गोष्ट तुम्ही लक्षामध्ये ठेवा.
बिलकुल बिलकुल. चला शाहिद भाऊ, व्हिडिओ थोडासा लांब झाला मंडळी, पण बघा हे जे व्हिडिओ बनवण्याचा एक आम्ही चालू केलेले प्रकल्प जाहिरातीसाठी, तर तुम्ही आम्हाला बघा तुमचे जुने घर असू द्या किंवा नवीन बांधकाम अर्धवट झालेले घर असू द्या किंवा फ्लॅट असू द्या, मोकळा प्लॉट, अगदी माळ रानाची जमीन किंवा शेती विकायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही थेट आम्हाला व्हिडिओ प्रॉपर्टीची व्हिडिओ जाहिरातीसाठी संपर्क करा.
किंवा मोकळा प्लॉट असू दे.
बघा फ्रीमध्ये नाही, पेडवाली आहे, म्हणजे पैसे द्या, तुमची डायरेक्टली प्रॉपर्टीची जाहिरात करून घ्या. योग्य तुमचा ऍड्रेस येणार आहे, संपूर्ण जी माहिती असणार आहे तुमच्या प्रॉपर्टी बद्दल, म्हणजे तुमच्या घराबद्दल, तुमच्या फ्लॅट बद्दल, तुमच्या प्लॉट बद्दलच असणार आहे व्हिडिओ मध्ये.
आणि व्हिडिओ जाहिरात घेतल्यानंतर कस्टमर डायरेक्ट तुमच्या जवळ येणार आहे, तुमच्याशी कॉन्टॅक्ट करणार आहे.
बिलकुल बिलकुल बिलकुल
त्यासाठी तुम्ही ठरवायचं आहे कुणाला प्रॉपर्टी विकायची, कुणाला नाही.
बिलकुल. चला मंडळी, भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या पुणे प्रॉपर्टी व्ह्यू चॅनल वरती. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
महाराष्ट्र, जय जय पुणे.